गोळीबार प्रकरण व अवैध व्यवसाय सत्ताधाऱ्यांसह विरोधकांमधील आरोप थेट शिगेला पोहोचले असून भाजपा कोल्हे गटाने सोमवारी तीस सप्टेंबर रोजी घेतलेल्या पत्रकार परिषदेत काळे गट राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकाऱ्यांच्या दोन नंबर धंद्याशी निगडीत व तसेच इतर काळे कारनामे उघड करण्याचा पेन ड्राईव्ह दाखवत थेट इशारा दिला आहे. यामुळे तालुक्यातील राजकारण खळबळजनक घटना घडू शकतात असा देखील दावा भाजपा कोल्हे गटाने यावेळी पत्रकार परिषदेत केला आहे.
पत्रकार बंधूंचे मी कोपरगाव तालुक्याच्या प्रथम महिला आमदार सौभाग्यवती स्नेहलताताई कोल्हे यांच्या संपर्क कार्यालयात आपल्या सर्वांचं स्वागत करतो व येणाऱ्या नवरात्रीच्या तुम्हाला सर्वांना तसंच कोपरगाव शहरातील आणि तालुक्यातील नागरिकांना शुभेच्छा देतो. पत्रकार बंधूंनो, आपल्या सर्वांना ज्ञात आहेच का एकोणावीस ऑक्टोबरला दुपारी कोपरगाव शहरात श्री स्वामी समर्थ मंदिराजवळ जी दुर्घटना घडली, दुर्घटना म्हणजे जो गोळीबार झाला, तो गोळीबार कोणी केला, ते कोणत्या समाजाचे, ते कोणत्या पक्षाचे, यात आम्हाला काही खोलवर जायचं नाही. परंतु जो गोळीबार त्या लोकांनी केला त्याचं मूळ काय, तर त्याचं मूळ आहे का कोपरगाव शहरात किंवा तालुक्यात जे गेल्या पाच वर्षापासून प्रचंड मोठ्या प्रमाणात अवैध धंदे चालू झालेले आहेत आणि त्यांना राजकीय फार मोठा असा आश्रय आहे, त्यामुळे त्या लोकांची एवढी हिंमत झालेली आहे का ते भर चौकात पोलीस स्टेशनच्या पन्नास फूटजवळ अंतरावर दिवसा गोळीबार करतात. त्याच्यातलं प्रमुख कारण आहे कोपरगाव शहरात जे तहसील कचेरीचं गोडाऊन आहे तिथून जो काळा बाजार होतो धान्याचा, रेशनचा, ते एक कारण आहे. त्यानंतर यांनी एरिया वाटून घेतलेला आहे की इथं चक्री याची लागल, इथं व्हिडिओ गेम याचा लागल, इथं सोरट याचं लागल, इथं मटक्याची पिढी याची चालल, आणि ते आणि त्यांचा गोतावळा आणि त्यांना पोचणारे जे राजकीय बुरखे घेऊन जे शहरात उजळ माथ्याने फिरतात अशा लोकांच्या ह्या गोष्टीमुळं कोपरगाव शहरात शांतता, सुव्यवस्था आणि सर्वसामान्य नागरिकांचं जीणं मुश्किल झालेलं आहे. एवढं करून चोराच्या उलट्या बोंबा म्हणून त्यांनी काल का परवा पत्रकार परिषद घेऊन आमच्या नेत्यांवर आरोप केला. परंतु ते माझेच मित्र आहे, त्यांना सांगू इच्छितो का सन्माननीय आमदार साहेबांनीच आदल्याच दिवशी सांगितलं होतं का कोणीही कोणाबरोबर फोटो काढू शकतो. आमचं ते फोटोचं काही म्हणणं नाही, गोळीबार आमचे काही कार्यकर्ते नाही. आमचं सरळ आणि साधं सोपं म्हणणं असं आहे का ज्या दिवशी गोळीबार झाला आणि त्या जखमीला रुग्णवाहिकेतून नेत असताना त्या जखमींनी स्वतः त्याचा व्हिडिओ काढला आणि त्या व्हिडिओत त्यांनी स्वतः समाज माध्यमावर टाकला आणि त्याच्यात त्यांनी जे आमदार साहेबांचं आमदार साहेबांच्या पी एनचं नाव घेतलं तर याच्यावर पोलीस स्टेशननी काय कारवाई केली त्या संदर्भात आमच्या कोपरगाव तालुक्याचे युवक नेते आदरणीय श्री विवेक भैया कोल्हे दुसऱ्याच दिवशी पोलीस स्टेशनला गेले होते आणि पोलीस स्टेशनला त्यांनी म्हणजे पोलीस स्टेशनच्या सांगण्यानुसार त्यांनी दहा दिवसाची मुदत मागितली होती. ती मुदत उद्या संपत आहे म्हणून आज आम्ही ही पत्रकार परिषद घेत आहोत. आमचे रेशन दुकानदार आहे, आमचे काळे धंदे आहे, आमचे कार्यकर्ते आहेत, बाबा शासन तुमचं आहे, आमदार तुमचे, पोलीस स्टेशन तुमचं ऐकतं, तुमच्या पी एनचं ऐकतं, तुम्ही कारवाई करा. आम्ही आम्ही किंवा आमच्या नेत्यांनी आजपर्यंत कोणत्याही गुन्हेगाराला, कोणत्याही दोन नंबर धंद्यावाल्याला ना राजकीय आश्रय दिला ना पाठीशी घातलं. ही वस्तुस्थिती आहे. आणि आता उद्या ती पोलीस स्टेशनला दिलेली मुदत संपत असून दोन ऑक्टोबर रोजी आम्ही आमरण उपोषणाला जर यांच्या ज्यांची नावं या व्हिडिओत आलेले आहेत किंवा जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर जर पोलिसांनी कारवाई नाही केली तर आम्ही दोन ऑक्टोबरपासून उपोषणाला बसणार आहोत. याची सर्वांनी नोंद घ्यावी, प्रशासनाने घ्यावी, पोलीस स्टेशननी घ्यावी, एवढी मी विनंती करतो.
आत्ताच आमचे भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष माननीय बी आर काले यांनी परवा जी पत्रकार परिषद झाली त्याच्यावर काही या ठिकाणी खुलासे केले आणि आव्हानही केले आणि आमरण उपोषणाचा त्यांनी या ठिकाणी इशाराही आमचे नेते विवेक भाई कोल्हे साहेब यांच्या वतीने दिला आहे. मुळात गेल्या पाच वर्षामध्ये कोपरगाव शहरामध्ये अवैध धंद्यात प्रचंड प्रमाणात वाढ झाली. हे सर्वांनी आपण आपल्या डोळ्यांनी बघतोय, कबूलही केलं पाहिजे. याच्यामुळे महाविद्यालयातील आता जी कॉलेजच्या तरुणांची पिढी आहे ती पूर्णपणे वाया चालली. मला तर नावही माहीत नव्हतं, त्या दिवशी कळलं पोलीस स्टेशनला मोर्चा नेल्यानंतर का कुत्ता गोळी नावाचा काही प्रकार आहे. आणि आपण गावामध्ये ज्यावेळेस फिरतो, येतो, जातो, बघतो तर असे काही ठिकाणे जिथं पडदे लावून हे कारभार चालतात आणि तिथून सॅक गळ्यात अडकवलेले कॉलेजचे ड्रेस घातलेले युवक बाहेर निघतात. मी माझ्या डोळ्यांनी खूप वेळा पाहिलेले. <clears throat> हे का घडतंय? हे अवैध धंदे मोठ्या प्रमाणात चालू आहे, त्याच्यामुळे हे सगळं घडतंय आणि व्यसनाधीनता वाढली, त्याच्यामुळे वेगवेगळ्या प्रकारच्या नशा हे मुलं करतात. म्हणजे एक पिढी बरबादीच्या दिशेला चालली आणि मुळामध्ये ह्या पिढीला त्यापासून दूर करण्याकरता आमच्या नेत्यांनी हे आंदोलन आता हाती घेतलंय. त्याच्यात रेशनचा जो घोटाळा आहे त्याच्यामुळे या गावात गोळीबार झालाय.
आणि रेशन घोटाळ्याचं मूळ काय याचा शोध पोलिसांनी घेतला पाहिजे, प्रशासनाने घेतला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. हा जो रेशन घोटाळा गेल्या चार पाच वर्षापासून चालू आहे, आमचे विवेक भैया त्याच्यावर आवाज उठवत आहे, त्याची कधीही चौकशी या तालुक्याच्या प्रशासनाने केली नाही, कारण त्यांच्यावर कोणाच तरी दडपण आहे मोठं. आणि आमचे कार्यकर्ते याच्यात आहे, तुमचे कार्यकर्ते नाही आहे, आमचा एकही कार्यकर्ता नाही. तीन तीन चार चार पिढ्या आमच्या या गावामध्ये चालल्या आहे. आज अखेर आमचा एक प्रकारचा अवैध व्यवसाय नाही कुठे. मग तुम्हाला जर ही पिढी जर अशी नासवायची असेल ते योग्य नाही. आणि आमच्या विवेक भाईंनी आता एक मोठा पाच ऑक्टोबरला कार्यक्रम ठेवला आहे, महारोजगार मेळावा. याच्यामुळे दहा हजार युवकांना नोकऱ्याच्या संधी उपलब्ध होणार आहे. मग युवकांनी व्यसनाधीनतेकडे जायचं आणि अवैध धंद्याकडे जायचं का रोजगार मिळवायचा? मग रोजगार जर मिळाला एवढ्या युवकांना तर यांना अवैध धंदे करायला आपल्या आमदारांना माणसं मिळतील कुठून, युवक मिळतील कुठून? त्याच्यामुळे ही धडपड चालली आहे सगळी. मुळात इतके काही घोटाळे आणि इतके काही, अरे एक आपण डिजिटल बोर्ड तर पाहू पाहू वैतागून गेलो आपण. तीन तीन हजार कोटीचे डिजिटल बोर्ड या गावात आहे. काय अवस्था आहे गावाची, काय बदल झाला या गावामध्ये? ते इथंच राहतं, आपणही इथंच राहतो. आणि हे सगळं घडतंय त्या मेळाव्यात, आमचा जो मेळावा आहे आता रोजगार मेळावा, त्याच्यामुळे आपले तालुक्यातील दोन नंबरचे धंदे राजकारण तुमचं बंद पडेल याची त्यांना प्रचंड भीती वाटते. मुळात हे जे पोलीस स्टेशन प्रशासन याच्यावर विचारच करायला तयार नाही. आम्ही एकोणावीस तारखेला गोळीबार झाला, एकवीस तारखेला आम्ही मोर्चा नेला. त्या मोर्चानंतर विवेक भाईंनी तिथं सगळं काही सांगितलं, सी डी आर काढा, कोणाकोणाचे नाव आहे त्यांच्यावर एफ आय आर दाखल करा. काय चौकशी केली आठ दिवसात पोलिसांनी? माझं आज पोलीस स्टेशनला आणि प्रशासनाला आव्हान आहे ह्या पत्रकार परिषदेनिमित्ताने, त्यांनी अशी एक प्रेस घ्यावी आणि काय झालं या आठ दिवसामध्ये या प्रकरणात त्याचाही खुलासा त्यांनी केला पाहिजे. अशा सगळ्या गोष्टी घडू राहिल्या. आता हे याचे धंदे त्याचे धंदे, समोरच्या पार्टीची जर इच्छा असेल तर आम्ही पेनड्राईव्हच्या द्वारे आंबेडकर मैदानावर हे सगळं दाखवायला तयार आहे. त्यांनी फक्त याच्यावर उत्तर द्यावं हा मानावं. आमच्या भैयांनी पण, विवेक भैयांनी पण त्यांना तीन वेळेस म्हटलं की आंबेडकर मैदानावर समोर समोर या चर्चा करा, काय येत नाही मग समोर? कारण याच्यातच वेळ घालवलाय सगळा. यांचे पी ए तेच काम करतात, कार्यकर्ते सगळे दोन नंबरच्या धंद्यात. आदरणीय काळे साहेब असतील, आदरणीय.